आज आपण एक पारंपरिक पदार्थ करणार आहोत जो पूर्वी घरोघरी बनवला जायचा, अगदी छोट्या छोट्या सणावाराला सुद्धा. पण आजकाल हा पदार्थ दुर्लक्षित झालेला आहे. अगदी आमच्या लग्नाच्या आदल्या दिवशी सुद्धा श्रीमान पूजनाला हा बेत होता, सुधारस आणि पुरी. करायला अतिशय सोपा आणि मजेदार. चला करूया सुधारस. अतिशय नेमकं साहित्य लागतं. साखर, Dry Fruits, वेलदोड्याची पावडर, केशराच्या काड्या, लिंबू आणि पाणी. ह्या वाटीच्या मापाने मी 2 वाट्या साखर घेणार आहे. 2 वाट्या. 2 वाट्या साखरेला 1 वाटी पाणी. तुम्ही ओळखलं असेल, आता आपण साखरेचा पाक करतोय. साखर विरघळेपर्यंत ढवळायचंय, नाहीतर साखर खालती लागू शकते. आता आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. तो कसा चेक करायचा ते मी दाखवणार आहे. आता पाक उकळतो आहे, तो मी एका प्लेटमध्ये घेणार आहे आणि चेक करणार आहे. एक तारी झालाय का ते चेक करूयात. हे बघा, पाक छान एक तारी झालाय. आता आपला पाक तयार आहे. गॅस बंद करायचा, नाहीतर पाक आणखीन आणखीन घट्ट होत राहील. केशर, वेलदोड्याची पूड आणि Dry Fruits मिक्स करणार आहोत. मी इथे पिस्ता आणि काजू घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही Dry Fruits याच्यामध्ये वापरू शकता. आता लिंबू पिळूयात. पोळी बरोबर, पुरी बरोबर खा. एखाद वेळेस तोंडी लावणं कमी असेल तर जरूर घ्यावा सुधारस.
Wow!
Enjoy.